नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण खाखरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य मी पुढील प्रमाणे घेतलेले आहे. इथे 1 वाटी मैदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, लाल तिखट आहे, ही कसुरी मेथी मी अशी बारीक करून घेतलेली आहे, थोडा ओवा घेतलेला आहे, ओव्याऐवजी तुम्ही जिरे पण वापरू शकता, थोडी हळद घेतलेली आहे आणि 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ. आता हे सर्व साहित्य आहे ते याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पाव चमचा हळद घेतली होती, अर्धा चमचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा कसुरी मेथी आहे, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, थोडी कोथिंबीर घेतली. आता हे 3 ते 4 चमचे मी तेल घेतलेलं आहे, हे याच्यावरती घालून घेऊ. आता हे सर्व तेल आपण या पिठाला चोळून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे घट्ट पीठ मळून घेणार आहे. मैद्याऐवजी तुम्ही इथं गव्हाचं पीठ वापरलं तरी पण चालेल, पण मार्केटमधून आपण जेव्हा विकत आणतो तेव्हा हे मैद्याचेच असतात. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. मी इतपत घट्ट भिजवलेलं आहे. आता आपण याला थोडंसं तेल लावू वरून आणि एक 5 मिनिट झाकून ठेवू. आता आपण या पिठाचे गोळे करून घेणार आहे. तुम्हाला किती साईजचा लाटायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही गोळे करून घ्या. आता आपण या गोळ्याला थोडं पीठ लावून घेणार आहे आणि हे एकदम पातळ लाटून घ्यायचं. इतका पातळ मी खाखरा लाटलेला आहे. माझा हात दिसतोय बाहेर पाठीमागून, एकदम पातळ पातळ मी लाटून घेतलेला आहे. इथे गॅसवरती मी आता तवा गरम करायला ठेवला आहे. तवा पण जास्त नाही गरम होऊ द्यायचा, मीडियम गरम झाले की आपण हा खाखरा भाजून घेणार आहे. झालेला आहे तवा आपला. आपण आता याच्यावरती हा खाखरा भाजून घेणार आहे.
असं या कॉटनच्या कपड्याने हलकं असं दाबून दाबून हा भाजून घ्यायचा हा खाखरा. गॅसची फ्लेम एकदम लहानच ठेवायची. आता आपला हा खाखरा भाजून तयार आहे, एकदम कुरकुरीत झाला आहे. मी एका ताटामध्ये काढून घेते. अशा पद्धतीने मी आता सर्व खाकरे लाटून भाजून घेते. अशा पद्धतीने आज आपण खाकरा कसा बनवायचा ते बघितलं. आपला खाकरा तयार आहे. चहाबरोबर एकदम मस्त लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला एक मी मोडून दाखवते किती कुरकुरीत झालेला आहे, एकदम क्रिस्पी झालेला आहे हा आपला हा खाकरा. बघू शकता तुम्ही. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.